2 दिवसांपूर्वी अभिनेते परेश रावल यांनी त्यांच्या इंस्टाग्रामवरून एक व्हिडिओ शेअर केला. जेमतेम 12 सेकंदाचा हा व्हिडिओ. या व्हिडिओनंतर एका वादाला तोंड फुटलं. मुळात हा व्हिडिओ the Taj story या परेश रावल यांच्या नव्या पिक्चरचा आहे. पण या व्हिडिओमध्ये परेश रावल ताजमहालावरचा घुमट वरती उचलताना दिसतात आणि त्यातून भगवान शंकरांची मूर्ती वर येते. पिक्चरचा हा शॉर्ट टीजर आल्यानंतर पिक्चरच्या डायरेक्टर आणि प्रोड्युसर सगळ्यांवरती फेक प्रोपोगंडाला प्रमोट करत असल्याची टीका व्हायला सुरुवात झाली. सोशल मीडियावरची ही टीका इतकी वाढली की पिक्चरच्या निर्मात्यांना यावरती क्लॅरिफिकेशन द्यावं लागलं. पण परेश रावल यांच्या the Taj story या पिक्चरच्या वादानंतर आग्र्याचा ताजमहाल ताजमहाल नसून ते Tejo Mahalaya आहे ही थेअरी पुन्हा एकदा चर्चेत आली. मग अनेकांनी Tejo Mahalaya काय आहे याबाबत प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. पण परेश रावल यांच्या पिक्चरमुळे सुरू झालेला हा वाद नक्की आहे काय, यावरती निर्मात्यांनी काय क्लॅरिफिकेशन दिलंय? ताजमहाल Tejo Mahalaya असल्याची थिअरी नक्की आहे काय? ही थिअरी कुणी मांडली होती? ताजमहाल तेजो महालयची सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवात करू ती अर्थातच परेश रावल यांच्या पिक्चरपासून. 31 ऑक्टोबरला परेश रावल यांचा the Taj story हा पिक्चर रिलीज होणार आहे. मागच्या वर्षी जुलैमध्ये या पिक्चरचं शूटिंग सुरू झालं होतं. सोमवारी परेश रावल यांनी त्यांच्या इंस्टाग्रामवरती या पिक्चरचा शॉर्ट टीजर शेअर केला आणि वादाला सुरुवात झाली. हा व्हिडिओ शेअर करताना त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिलं होतं की जर आपल्याला आत्तापर्यंत शिकवलेलं खोटं असेल तर सत्य फक्त लपवलं जात नाहीये, तर ते जज केलं जातंय. 31 ऑक्टोबरला सत्य तुमच्या समोर येईल. परेश रावल यांनी हा व्हिडिओ शेअर केला आणि त्यावरती अनेकांनी टीका करण्यास सुरुवात केली. पिक्चरच्या निर्मात्यांवरती अनेकांनी वादग्रस्त दाव्यांना प्रोत्साहन देत असल्याचा आरोप केला. ताजमहाल हिंदू मंदिराच्या जागेवर बांधलं गेलंय या अनेक वर्षांपासून चालत आलेल्या पण सिद्ध न झालेल्या दाव्यांचं पिक्चरमधून प्रमोशन करण्यात येतंय असं अनेकांनी म्हटलं. हा वाद वाढल्यावरती 29 सप्टेंबरला स्वतः परेश रावल यांनी एक पोस्ट करत स्पष्टीकरण दिलं. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं होतं की the Taj story या पिक्चरचा कोणत्याही धार्मिक गोष्टींशी संबंध नाही, तसंच ताजमहालमध्ये शिवमंदिर असल्याचा दावाही निर्माते करत नाहीत. हा पिक्चर केवळ हिस्टॉरिकल फॅक्ट्सवरती आधारित आहे. आम्ही सर्वांना आधी पिक्चर बघा आणि त्यानंतर तुमचं मत मांडा अशी विनंती करतो. क्लॅरिफिकेशन दिल्यानंतरही एक मुद्दा चर्चेत आला, तो म्हणजे ताजमहालच्या जागी आधी खरंच हिंदू मंदिर होतं का, Tejo Mahalaya खरं होतं का? हा मुद्दा चर्चेत येण्याचं कारण अर्थातच याआधी प्रसिद्ध झालेल्या थिअरीज. आता ताजमहाल हा Tejo Mahalaya असल्याची थिअरी सर्वात पहिल्यांदा मांडली ती एका मराठी माणसाने, पुरुषोत्तम नागेश ओक यांनी ताजमहल नव्हे Tejo Mahalaya हे पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकामध्ये त्यांनी ताजमहाल 17व्या शतकात नाही तर 1155च्या आसपास बांधण्यात आल्याचं म्हटलं होतं. यासाठी त्यांनी ASI अर्थात आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या रिसर्चचा दाखला दिला होता. ओक यांच्या म्हणण्यानुसार ही वास्तू मुघलांनी भारतामध्ये आक्रमण करण्याच्या शेकडो वर्ष आधी बांधली गेली होती.
Taj Mahal हा शब्द संस्कृत तेजो महालयचा अपभ्रंश असल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. ओक यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये ताजमहालच्या स्थापत्यकलेबाबतीतही काही दावे केले आहेत. जगप्रसिद्ध वास्तुविशारद आणि इतिहासकार E.B. हॅवेल, केनोयर आणि सर WW Hunter यांचा दाखला देत या सगळ्यांनी ताजमहालाची स्थापत्यशैली हिंदू मंदिर स्थापत्यकलेपासून घेतली आहे असं म्हटलंय. ताजमहालाच्या चारही कोपऱ्यांवरती कपोला असलेलं मध्यवर्ती घुमट हे हिंदू मंदिराचं वैशिष्ट्य आहे. तिथल्या समाधीस्थळाचा अष्टकोनी आकार हिंदू शैलीचा आहे असे अनेक दावे ओक करतात. ओक यांच्या थेरीजनुसार Taj Mahal हा हिंदू राजा परमर्दी देवने बांधला होता. Taj Mahal प्रत्यक्षामध्ये Tejo Mahalaya नावाचं शिवमंदिर आणि राजपूत राजवाडा होता. पुढे शहाजहानने तो ताब्यात घेतला आणि मग त्याचं रूपांतर थडग्यामध्ये केलं. मग नाव बदलून Taj Mahal असं ठेवलं गेलं. याबद्दलचे पुरावे होते ते आधी मुघलांनी, त्यानंतर इंग्रजांनी आणि मग सत्तेत आल्यावरती सेक्युलर सरकारने दडवले. त्यामुळं ताजमहालचा खरा इतिहास कधीच समोर आला नाही असं ओक यांचं म्हणणं होतं. आता ओक नुसते पुस्तक लिहून थांबले नाहीत, तर त्यांनी साधारण 2000च्या आसपास स्वतःच सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती. Taj Mahal हिंदू राजाने बांधला आहे असं घोषित करा अशी मागणी ओक यांनी केली. यावरती कोर्टामध्ये सविस्तर चर्चा झाली. त्यानंतर 13 जुलै 2000 साली न्यायमूर्ती SP Bharucha यांच्या नेतृत्वाखालील बेंचने निर्णय दिला, ही वास्तू Tejo Mahalaya नसून ताजमहालच आहे. सोबतच कोणताही पुरावा नसताना सुप्रीम कोर्टाचा वेळ वाया घालवल्याबद्दल कोर्टाने ओक यांची कान उघडणी सुद्धा केली होती. ओक यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये तेजो महालयबद्दल केलेल्या दाव्यांबद्दल अनेक वाद झाले होते. अनेक तज्ज्ञ इतिहासकारांनी ऐतिहासिक पुराव्यांचा दाखला देत ओक यांचे दावे खोटे असल्याचं समोर आणलं. पुढे सोशल मीडिया आल्यानंतर व्हॉट्सअपवरती ओक यांनी केलेले तेजो महालयचे दावे फिरायला लागले. ताजमहालच्या आतमध्ये 22 खोल्यांचे दरवाजे बंद आहेत, या दरवाजांच्या मागे हिंदू देवांच्या मूर्ती आहेत असा दावाही मग व्हॉट्सअप फॉरवर्डमधून केला जाऊ लागला. एप्रिल 2015मध्ये आग्र्याच्या 6 वकिलांनी अशाच दाव्यांचा आधार घेत आग्रा जिल्हा न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली होती. या याचिकेमध्ये त्यांनी म्हटलं होतं की Taj Mahal हे शिवमंदिर असून हिंदू भाविकांना त्याच्या परिसरामध्ये दर्शन आणि आरती करण्याची परवानगी मिळावी. विशेष म्हणजे कोर्टाने ही याचिका दाखल करून घेतली होती. त्यानंतर जिल्हा न्यायालयाने केंद्र सरकार, कल्चरल मिनिस्ट्री, गृहसचिव आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाला या प्रकरणामध्ये उत्तर सादर करण्यास सांगितलं होतं. त्यावेळी ASI म्हणजे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने दिलेल्या लेखी उत्तरामध्ये Taj Mahal हे मंदिर नसल्याचं म्हटलं होतं. यानंतर नोव्हेंबर 2015मध्ये संसदेमध्ये याच संदर्भामध्ये सरकारला एक प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी उत्तर देताना तत्कालीन केंद्रीय सांस्कृतिक मंत्री महेश शर्मा यांनी सरकारकडे Taj Mahal हे शिवमंदिर असल्याचे कोणतेही पुरावे नसल्याचं स्पष्ट केलं होतं. आता परेश रावल यांचा the Taj story या पिक्चरच्या रिलीज होण्याआधीच ताजमहालमधून भगवान शंकरांची मूर्ती बाहेर येतानाचा टीजर समोर आला आणि Taj Mahal Tejo Mahalaya असल्याच्या थेरीज पुन्हा एकदा सोशल मीडियावरती फिरू लागल्या. आता या सगळ्या फक्त चर्चा आणि थिअरीज आहेत. त्यांचा कोणताही पुरावा उपलब्ध नसल्याचं अनेक वेळा समोर आलंय, पण अधूनमधून त्या चर्चा होत असतातच. Taj Mahal Tejo Mahalaya आहे याबाबत तुम्ही ऐकलेली इंटरेस्टिंग स्टोरी कुठली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.